मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझा भोसले ब्लॉग्समध्ये. मी तन्मय भोसले. आजचा ब्लॉग आपला असणार आहे स्पेशल ब्लॉग, कारण आज आहे आपल्या गावात रिंगवणी. आता आम्ही गाडीवर आहो, रिंगवणी आहे. तर रिंगवणी म्हणजे रिंगवणीसाठी आपल्याला गाव खाली करायला लागतो एका रात्रीसाठी आणि जाऊन शेतात राहायला लागतो आपल्या गावाच्या पलीकडे. तर आता हे बाईकवर आम्ही गोदड्या वगैरे घेऊन जातोय. ही आपली समोर नदी आहे आणि आपल्या नदीच्या पलीकडे जायचं आहे, मीन्स एक रात्र आपल्या शेतात राहायचं आहे. नदी आहे आणि आपल्याला ही नदी क्रॉस करून तिथे जायचं आहे एक रात्र काढायसाठी. मित्रांनो, आता आपण सोमजाई माताच्या मंदिराकडे आहोत आणि आपल्याला इथूनच पुढे जायचं आहे रिंगवणीसाठी. तर आता एक प्रथा असते रिंगवणीला जायच्या अगोदर की मांजणा देतात. तर आता मांजणा वगैरे दिला आहे आणि आता पुढे जायची तयारी. मित्रांनो, आता आपण नका गाव वगैरे खाली झालंय. आता सगळी अख्खी जेवढी आपल्या गावामध्ये माणसं होती तेवढी सगळी आता शेतात आलेली आहेत. ते सामान वगैरे सेट होईपर्यंत तुम्ही थोडा सिनेमॅटिक शॉर्ट्स आपले एन्जॉय करा.
One more shot goes.
हा इथं कंटाळा आला, कुठं तर आडवा पडा वाटतोय काय.
ती दुसरी आणली ताडपत्री, ती कुठे टाकली?
ए प्रताप, व्हिडिओ काढ. हा बघा, गोवर्धन बघितलं का तुम्ही? हा बघा.
बाप्यादा, तुला कंटेंट भेटला बघ.
बाप्याचा अवतार मग बोला ना झालाय तो.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, काल रात्री खूप पाऊस वगैरे पडला आणि आता सगळे उठलेत. तर उठून वगैरे परत गावात जायची तयारी चालू आहे. रात्रभर माणसं सुद्धा झोपली नव्हती.
इकडं थांब जरा, आपल्याला तिला काय रे?